विक्रमगडच्या ये अंबई येथे असलेल्या छेडा फुड्स कंपनीपासून सध्या येथील ग्रामस्थ त्रस्त आहेत कंपनीतून निघणार रासायनिक सांडपाणी आणि वेस्टेज थेट नैसर्गिक नाल्यामधून शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये सोडण्यात येत असल्याने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असल्याचं चित्र समोर आलं आहे विशेष म्हणजे या कारखान्यातून निघणाऱ्या वेस्टेज शेकडो शेतकऱ्यांच्या शेतात जात असल्याने येथील अनेक विहिरी आणि बोरवेल दूषित झाले आहेत त्यामुळे गावात रोगांचा प्रादुर्भाव वाढला असून या कारखान्यावर कारवाई करण्याची मागणी सध्या ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे कंपनी विरोधात मागील अनेक वर्षांपासून ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार करत असताना देखील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ याकडे दुर्लक्ष करत असल्याने ग्रामस्थांकडून संताप व्यक्त करण्यात येतो विजय जनार्दन पाटील नेमकं काय प्रदूषणाचा त्रास होतो काय हे जे शेडा व मधून जे पाणी येतं घाण पाणी त्याच्यामुळं अख्या गावचे बोरिंग विहिरी आणि नाल्याचं पाणी सर्व खराब होतं आणि त्याच्यामुळे जी नाल्यामध्ये मच्छी असते ती पण मरून जाते आणि जे शेतीला आम्ही भात लागवड करतो ती भात लागवड करण्यासाठी माणसं शेतामध्ये उतरत नाही आणि जरी आम्ही शेती लावली अशी काय करून प्रयत्न करून तर ते जेव्हा भात पिकत त्याच्यात चार दिवस अगोदर किंवा पाच दिवस अगोदर असे सर्व भाताचे गलून पडतात लोंग गडून गलून पडतात त्याच्यामुळे जे उत्पन्न आहे ते पंचवीस टक्के पण आमच्या हाती लागत नाही आणि आता शेतीमध्ये एक तर ऍक्च्युली अगोदरच नैसर्गिक पाणी पडलेलं आहे आणि त्याच्यात ते वाहतं पाणी आहे आणि त्याच्यामधून एक घाण पाणी येतं त्याच्यामुळे ते भात कापण्याचा पण आम्हाला प्रयत्न होऊ शकत नाही एवढी बिकट परिस्थिती झालेली आहे नेमकं हे पाणी आहे त्याच्यामुळे काही त्रास होतो कामगार आहेत वगैरे ते कामगार आहेत ते शेतामध्ये जर उतरले तर संध्याकाळी त्यांच्या पायांना खास भरपूर येते पायांना एकदम आग करते बरेच खरूच टाईप रोग होण्याची शक्यता आहे काय मागणी आहे आमची आम एवढीच मागणी आहे की शेडापुरसने जे पाणी सोडलेले ते कायमस्वरूपी बंद करण्यात यावे आणि ज्या शेतकऱ्यांची खरोखर नुकसान झालेले त्या शेतकऱ्यांना त्यांनी त्याची नुकसान भरपाई देण्यात यावी कुठे कुठे आतापर्यंत आपण पाठपुरावा आहे आम्ही आता पाठपुरावा पहिला आपले खासदार साहेब खासदार साहेबांकडे केलेला आहे कलेक्टर ऑफिसला केलेलं आहे तहसीलदार ऑफिसला बी डीओ ऑफिसला केलेलं आहे गट विकास अधिकारी यांच्याकड पण केलेला आहे आणि प्रदूषण विभाग कल्याण यांना जीमेल केलेलं केलेला आहे आणि सर्व ऑफिसला आम्ही त्याचा पी एस पी ऑफिसला पण केलेलं आहे सर्व जे ऑफिस आहेत गवर्नमेंटची सर्वांना आणि ग्रामपंचायतला त्यांनी आम्हाला सरळ लेटर दिले की या पाण्यापासून त्रास होतो हे पाणी खराब आहे हे बंद करण्यात यावं असं काही आता त्याच्या बाबतीत काही कारवाई झालेली आहे याच्या बाबतीत कुठेच कोणत्याच कार्यालयाकडून कारवाई झालेली नाही अजूनपर्यंत आणि आम्हाला शेतकऱ्यांना अंधारातच ठेवलेलं आहे न्याय नाही मिळाला तर काय न्याय नाही मिळाला तर आम्ही आता शेळा शे कंपनीचे ते गेट मधून जिथून पाणी निघतं तिथे आम्ही जेसीपी लावून पाणी बंद करून टाकणार हे शेळा कंपनीचं माझं नाव विजय अनंत आठवे आहे ह्या शेळा कंपनीचं पाणी जवळजवळ जिथून आलेले आहे तिथून घाण पाणी शिकत आहे त्याच्यामुळे आमची शेती माझा पोल्ट्री व्यवसाय आहे हे पाणी बोरिंगचं पाणी विहिरीचं पाणी पूर्ण खराब झालेलं आहे ह्या पाण्यापासनं बरे जे बरेचसे आजार उद्भवतात हे पाणी म्हणजे पिण्यायोग्यच नाही राहिले आणि पोल्ट्रीच्या व्यवसायामुळे माझा उदरनिर्वाह होतो आता तो उदरनिर्वाहाचा एकदम हे झालेलं आहे काय परिणाम होते नंतर हा व्यवसाय कोंबडे भरपूर मरण पावतात काय कारण त्याच्यावरती आजार येतात इकोळा येतो सर्दी होते असे बरेचसे आजार आहेत ते येतात हा हे पाणी घाण बो, पाणी बोरिंगचं पाणी पूर्ण खराब झालं ते पाणी नाल्या पाणी येते आणि ते मुरून जाते ते पाणी मी याला वापरतो काय मागणी मला त्यांनी माझी नुकसान भरपाई द्यावी आणि सरळ त्यांनी पाणी बंद करावं जर तुम्हाला न्याय नाही मिळाला तर काय मला न्याय मिळाला तर माझी मुलगा आणि बायको आम्ही गेट जवळ जाऊन तिथे उपोषण करू नाही तर तिथे आत्महत्या एक एकतर इथे आम्हाला काही मिळत नाही आणि असंही अर्थ आहे ना त्याच्यामुळे उदरनिर्वाह होतो तो उदरनिर्वाह व्यवस्थित होत नाही तर मग त्याला करणार काय जयंता असे नेमकं काही त्रास होतो या कंपनीच्या हाताने कंपनी मी जवळजवळ दहा एकर शेती लावतो आणि बर ते बरोबर कंपनीच्या जे सांडपाणी तिथेच आहे माझी शेती आणि ते माणसं एक पण याला बघत नाही कामाला आणि शेतीसाठी आम्ही ट्रॅक्टर फिरवतो तेव्हा शेतातून निघालो कांगाला खाज येते आणि ते जंतू वगैरे पायावर चढतात आतापर्यंत काय पाठपुरावा केलाय आणि कसं कसं नुकसान झालं नुकसान तर भरपूर होतं त्याच्यामुळे भात नाही भात भरपूर व्हायला होतं पण ते पडून जात आणि त्याची आंगरी खडते बरीच ते आम्हाला पावीसात पाव टक्केच शेतीचा भात मिळत काय मागणी आहे तुझी मागणी त्यांनी पाणी बंद करावं हीच आमची जास्त शक्यतो मागणी आहे तुम्ही कुठे कुठे आतापर्यंत पाठपुरावा केलाय का आम्ही भरपूर ते केला ऑफिसला पण सर्व केल्या कलेक्टर ऑफिस आणि जवाहरलाल ज्यांचा आढावा आला तिकडे पण जाऊन आलो कोणीच काय दखल घेतलेली नाही खासदार आमदार यांच्याकडे पण जाऊन आलो काय मागणी आहे आता आणि जर तुम्हाला न्याय तर काय पाठपुरावा न्याय मिळाला त्यांनी फक्त आम्हाला पाणी बंद करावं पावसाळ्यापुरतं तरी पाणी बंद करावं आणि पावसाळ्यात बंद करावं नाही तर आम्ही याच्याबरोबर हे करू नाहीतर आम्ही ते पूर्ण त्यांचं पाईपलाईन गाडून टाकणार यावर्षी जर केलं नाही तर